दिंडोरी वृत्तांत न्यूज, वेध नव्या युगाचा. आदिवासी दिनानिमित्त पेसा निधी खर्च करता येणार. दिंडोरी तालुक्यातील पेसा क्षेत्रातील ग्रामपंचायतींना जागतिक आदिवासी दिनानिमित्त आराखड्यातील तरतुदीनुसार खर्च करण्याची मुभा असल्याने यंदा आदिवासी दिनाला कार्यकर्त्यांचा उत्साह वाढणार आहे. याबाबत पेसा आराखड्यातून पाच टक्केपर्यंत निधीमधून खर्च करता येणार आहे. याबाबत अंबानेरचे माजी सरपंच संतोष रेहरे यांच्या पाठपुराव्यामुळे ग्रामसेवकांना तसेच गावोगावच्या पेसा समित्यांना पुन्हा माहिती देण्यात आली आहे. दिंडोरी पंचायत समितीच्या कार्यालयात संतोष रेहरे, दिंडोरी नगरपंचायतचे नगरसेवक नितीन गांगुर्डे, आदिवासी कोळी महासंघाचे जिल्हाध्यक्ष गुलाब गांगोडे, मित्रानंद जाधव यांच्या उपस्थितीत गट विकास अधिकारी भास्कर रेंगडे यांच्याशी आदिवासी संघटनांनी चर्चा केली. त्यात आदिवासी दिनाची तरतूद, त्याविषयीचा शासन निर्णय, ग्रामसभेतील निर्णय, पेसा ग्रामपंचायत भूमिका, ग्रामविकास अधिकारी कामकाज याबद्दल संतोष रेहारे, नितीन गांगुर्डे, गुलाब गांगुर्डे यांनी चर्चा केली. जागतिक आदिवासी दिनानिमित्त ग्रामपंचायत स्तरावर आदिवासी संस्कृती संवर्धन होण्यासाठी पेसा पाच टक्के अनुदानातून निधी उपलब्ध करून द्यावा अशी तरतूद पेसा निधीतून केली आहे. याबाबत हा निधी खर्च करताना पेसा आराखड्यातील तरतुदीनुसार पेसा निधी करावा. तसेच यापुढील पेसा ग्रामसभेत आराखडा तयार करताना नऊ ऑगस्ट हा आदिवासी दिन साजरा करण्याबाबत तसेच आदिवासी समाजाच्या पुढील परंपरा व संस्कृतीचे दर्शन या विषयींसाठी नियमाप्रमाणे आवश्यक तरतूद करण्यात यावी. त्याच ग्रामसभेची मान्यता घेण्यात यावी. तसेच आदिवासी उपाययोजनेच्या मूळ तत्वांना अनुसरून पेसा निधीचा वापर सुस्पष्टपणे जनतेच्या कल्याणाकरिता होईल याची दक्षता घ्यावी. कोणत्याही परिस्थितीत इतर कारणासाठी पेसा निधीचा वापर होणार नाही याची जबाबदारी घ्यावी, अशी सूचना गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे यांनी तालुक्यातील पेसा ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकांना दिल्या आहेत. अमळनेरचे माजी उपसरपंच संतोष रेहेरे, आदिवासी कोळी महासंघाचे जिल्हाध्यक्ष गुलाब गांगोडे, दिंडोरीचे नगरसेवक नितीन गांगुर्डे, मित्रानंद जाधव आदींनी गटविकास अधिकाऱ्यांशी चर्चा करून याबाबत आदिवासी दिन साजरा करण्याबाबतची पार्श्वभूमी सांगितली. आदिवासी दिन साजरा करण्यासाठी पेसा तरतुदीनुसार आराखड्यातील मजूरनुसार आदिवासी दिनाला निधी खर्च करता येईल असे गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे यांनी आदिवासी बांधवांच्या शिष्टमंडळाशी बोलताना सांगितले. याबाबत सर्व ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना दिंडोरी पंचायत समितीने पत्र दिले आहे. दिंडोरी वृत्तांत न्यूज प्रतिनिधी रेवती राजगिरे, वणी, दिंडोरी.